रसिक श्रोते हो, नमस्कार. आज 23 एप्रिल 2024. जागतिक कीर्तीचे चरित्रकार पद्मभूषण डॉ धनंजय कीर यांची आज 111वी जयंती. भारताच्या इतिहासातील पूजनीय ठरलेल्या चरित्रनायकांना स्वतःच्या सिद्धहस्त लेखणीने अजरामर करत त्या थोर चरित्रनायकांच्या आंतरिक व्यक्तिमत्वाची उकल करून दाखवणाऱ्या पूजनीय चरित्रकारांची आज जयंती. त्यांनी इंग्रजी व मराठी या दोन्ही भाषांतून समतोल चरित्र ग्रंथ लिहित साहित्य क्षेत्रात विलक्षण यश मिळविले आणि सव्यसाचित्वाने धनंजय हे नाव सार्थ केले. पैशाकरता लिहायचे नाही, केवळ एक जीवनव्रत म्हणून आपण हे वाण स्वीकारले आहे, ही त्यांची असीम निष्ठा होती. आयुष्यभर याच निष्ठेचा निर्वाह करीत ते जगले. मानवी हक्क व मानवी समानता यांची मूल्ये समाजात रुजावीत हा त्यांचा ध्यास होता. चरित्रनायक निवडीचे चरित्रकारांचे काही खास निकष होते. त्या व्यक्ती सामाजिक तसेच धार्मिक परिवर्तनाला प्राधान्य देणाऱ्या असल्या पाहिजेत. त्यांनी केवळ वरिष्ठ वर्गच नव्हे तर बहुजन समाजाचा विचार केलेला असला पाहिजे. त्याचप्रमाणे आपला विचार कृतीत उतरविण्याची हिंमत त्यांच्या ठाई असली पाहिजे. 1950 साली प्रसिद्ध पावलेला त्यांचा पहिला चरित्रग्रंथ म्हणजे वीर सावरकर, जो त्यांनी इंग्रजीत लिहिला. जॉन गुंथर यांनी इनसाइड एशिया हा ग्रंथ लिहिला. त्यात सावरकरांचे नाव वगळता सर्व महानायकांच्या कार्यकर्तृत्वाचा गोषवारा त्या ग्रंथात दिला गेला होता. स्वातंत्र्याच्या चळवळीचे मुकुटमणी स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे नाव दुर्दैवाने जॉन गुंथरांना माहीतही नव्हते. महात्मा गांधी व पंडित नेहरू यांच्या आधीच आपला प्राण पणाला लावून स्वातंत्र्याची चळवळ करणारे आद्य नायक सावरकर होते हे कुणीतरी त्या सर्व परदेशी ग्रंथकारांना सांगायला हवे होते आणि ते देखील त्यांना समजेल अशा त्यांच्या भाषेतच. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते या वचनानुसार चरित्रकारांनी प्रथम ज्ञानसाधना केली. चिकित्सक वृत्तीने अभ्यासही केला. त्यांना आपल्या माय मराठीची आवड होतीच हं.
असे असले तरीही तिच्या मर्यादा ते जाणून होते. म्हणूनच त्यांनी त्यांच्या चरित्रनायकांचे ग्रंथ प्रथम इंग्रजी भाषेत लिहिले नि साऱ्या महाराष्ट्राचा व भारताचा 100-150 वर्षांचा सामाजिक आणि राजकीय इतिहास साऱ्या जगाला दाखवून दिला. आजवर त्यांच्या प्रसिद्ध झालेल्या चरित्रांपेक्षा अत्यंत वेगळ्या पण साधार आणि सत्यनिष्ठतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी टिळकांचे चरित्र लिहिण्याचे धाडस केले आणि खरेच ते धाडसच होते. लोकमान्य टिळक हे राजकीय क्षेत्रातील उग्र गंभीर सिंह, ज्वलंत प्रबल क्रांतिकारक, राजकारणाचेही ते प्रवर्तक होते. तरीही त्यांचा मूळ पिंड सुधारणाविरोधी होता की सुधारणा पोषक? त्यांचे सामाजिक मत, त्यांचा व्यक्तिविकास, त्यांची विचारप्रणाली त्यांच्या कार्याशी एकसंध होते का? या बाबींवर प्रकाश टाकणे क्रमप्राप्त होते. कारण यापूर्वी लोकमान्यांवर जे ग्रंथ लिहिले गेले ते व्यक्तिपूजक या तत्वान्वये. म्हणूनच त्यांनी लोकमान्यांच्या चरित्राचे लेखन करण्याचे शिवधनुष्य यशस्वीरित्या पेलले. महात्मा फुले यांच्या कार्याचे मोठेपण अज्ञातच राहिले. ते सर्वदूर पोहोचलेच नाही. त्यांच्या वैचारिक क्रांतिकार्याचे जाज्वल्य दर्शन केवळ भारतीयांनाच नव्हे तर भारताबाहेर लोकांनाही घडवून आणावे याकरिता त्यांचे चरित्र देखील त्यांनी इंग्रजीतच लिहिले. सामान्य जनांना सुखी करण्यासाठी प्रचलित समाजाविरुद्ध शाहू महाराजांनी बंड केले. सामान्यांचेच तसेच कामगारांचे राज्य याकरिताही त्यांनी प्रयत्न केले. सामाजिक लोकशाही निर्मितीकरिता त्यांनी अतोनात कष्ट घेतले. त्यांनी समाजवादी लोकशाहीचा नुसताच तोंडाने जप न करता ती आपल्या राज्यात कृतीत आणली. ज्यांनी स्वहिताला तिलांजली देऊन समाजाकरिता काही दिले, त्या तत्वासाठी जे जगले अशा थोरांची चरित्रे चरित्रकारांनी लिहिली. नुसतीच मान डोलावून, स्वतःची कातडी बचाव करून आणि हिणकस हांजीखोरातून थोर राष्ट्रनेते निर्माण होत नाहीत. स्वातंत्र्यवीर सावरकर, महात्मा फुले, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, डॉक्टर आंबेडकर सर्वार्थाने महापुरुष होते आणि त्यांच्याच परंपरेतील राजर्षी शाहू महाराज. म्हणूनच चरित्रकारांनी "Paint me as I am" या तत्वाला अनुसरून या चरित्रनायकांना रंगवले. अशा या रत्नागिरी भूषण सुपुत्राला मी डॉक्टर सायली सत्येंद्र नार्वेकर मनःपूर्वक वंदन करते. धन्यवाद.